आपल्या सर्वांना जसं आता कैस सलीम यांनी सांगितलं की मौलाना आझाद आर्थिक अल्पसंख्याक विकास महामंडळ हे महामंडळ स्थापन करण्यामागचा जो उद्देश होता की अल्पसंख्याक समुदायातील लोक, मग ते मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, जैन असतील, हे जे काही आर्थिकदृष्ट्या जे कमकुवत लोक आहेत त्यांना थोडंफार व्यवसायासाठी, शैक्षणिक यासाठी उद्धार व्हावा त्यातून कर्ज देण्यात येत होतं, शैक्षणिक कर्ज पण देण्यात येतं. परंतु आपण पाहिलं असेल की गेल्या काही वर्षापासून हा जो महामंडळ आहे तो फक्त घोटाळ्यासाठी प्रसिद्ध आहे. तुम्हाला याची कल्पना असेल, मागच्या काही महिन्या एक दोन महिन्यापूर्वी आम्ही सगळं उलगडा केला होता की कशा पद्धतीने महामंडळामध्ये गैरकारभार चालतो, भ्रष्टाचार चालतो आणि हे संगनमत एक पॅटर्ननुसार चालतं, असं नाही की काहीतरी घडलं म्हणून. कारण गेल्या आठ नऊ वर्षापासून एका महामंडळाचं ऑडिट होत नाहीये. त्या व्यतिरिक्त पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा व्यवस्थापक म्हणून साडेचारशे रुपये रोजंदारीवरती तुम्ही एक माणूस अपॉइंट करताय जे पॉलिटिकल कार्यकर्ते आहेत, साडेचारशे रुपये, आणि त्या माणसाला तुम्ही अथॉरिटी देताय लाखोचे लोन सँक्शन करण्याचे. बरं, हे जे जिल्हा व्यवस्थापक आहेत ते आपल्या पक्षाचे व नातेवाईकांचे लोन करून देतात आणि स्पष्ट सांगतात की तुम्हाला लोन भरायची गरज नाहीये. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही उलगडा केला होता. अजून या दृष्टिकोनातून आम्ही काम करतच होतो, अजून काही गोष्टी येणार पण आहेत, पण तुमच्या समोर एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या समोर ठेवायचा आहे, ज्यामध्ये फक्त महामंडळ नाहीये, वक्फ बोर्डाच्या बोर्डाच्या संगनमताने कशा पद्धतीने या लोकांनी मुस्लिम समाजाच्या अल्पसंख्याकांच्या संदर्भात पिळवणूक करत आहेत हे आपल्या समोर येईल. मध्यंतरी तुम्हाला माहित असेलच की महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून लोन देणे बंद आहे. सामान्य जनतेला लोन देणे महामंडळाचं बंद आहे, परंतु काही राजकीय नेत्यांनी खास करून अब्दुल सत्तार जालना व इतर ठिकाणी बारामती सारख्या ठिकाणी जे आहे लोन बंद असताना देखील लोकांना लोन अनऑफिशियली डायरेक्ट फायली जाऊन पास होत आहेत. परंतु हजारो लोक ज्यांच्या संपत्तीवरती, ज्यांना असं वाटत होतं की आम्ही धंदा सुरू करावा, त्यांनी एजंट लोकांना साठ मटका व्यवसाय करण्यासाठी लोन दिले, जुगाराचा व्यवसाय करण्यासाठी. बरं, तारण म्हणून काहीतरी पाहिजे, घाण काहीतरी ठेवायला पाहिजे ना. घाण काय ठेवणार या लोकांनी? तुम्ही विश्वास ठेवणार नाही. या लोकांनी चांदर चांदरशाह वली या दर्ग्याची जमीन घाण ठेवली, वक्फची जमीन घाण ठेवली. ठेवू शकतात?
हे सातबारे वाटा यांचे लोनचे प्रकरण तुम्हाला नंबर देतो आम्ही, याच्यावरती नमूद आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलात की सातबारा आहे पीर चांदरशाह वली, त्यानंतर इतर हक्कामध्ये त्यांनी आपलं नाव चढवलेलं होतं. सबको देत हा आखरी या लोकांनी इथे सांगितले कन्सोलिडेटेड ऍक्टच्या विरोधात ही नोंद झालेली आहे असं वर नमूद आहे. त्यानंतर नावं आहेत, त्याच्या खाली लोन चढवलेलं आहे मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ तीन लाख वीस हजार कर्ज पुरवठा. हे कुणाला कर्ज दिले या लोकांनी? फॉर एक्झाम्पल युनुस मुजा जाफर मुजावर, हे कर्ज कधी दिलं? हे या वर्षीच आहे. त्यानंतर ना त्या दर्ग्याच्या जागेमध्ये तुम्हाला ती जागा दाखवतो दर्ग्याची, ज्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट वाढलेली आहे, वीस ते पंचवीस लोक मटका खेळतात दर्ग्याच्या जागेमध्ये, दर्ग्याला चिटकून. हे सगळं आहे. पुढे अजून मी बोलेन त्या संदर्भात. ते दिसणार आहे का तिकडं? नाही आलं ना अनफॉर्च्युनेटली. एनिवे तुम्ही जर शक्य झालं तर प्रयत्न करा.
चालू चालू
ओव्हरऑल नाही, त्यामुळे दिसत नाही.
बॅकग्राऊंड चालू आहे.
अच्छा अच्छा, एक मिनट रुकिए. हाँ, वो इसकी वजह से अब वापस लगाइए. ये जो है ये चंद्रशाह वली, ये दरगाह की चिपक के ये शेड बांधा है. जो घान प्रॉपर्टी रखी है ना उन्होंने वो, और उसके अंदर क्या चल रहा है आप देखिए. बीस से बाईस लोगों का एम्प्लॉयमेंट है. ये पूरा मटका है.
कोणत्या गावात कोणत्या गावात
ये बारामती चांदरशाह वली दरगाह
मुख्य सूत्रधार.
काही बाजू वगैरे आहे का त्यांची?
आहे, मी सांगतो.
जिल्हा व्यवस्थापक कोण आहे साहेब?
हा?
जिल्हा व्यवस्थापक कोण आहे?
रहीम मुलानी म्हणून होते, ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती होते. आता विचार करण्यासारखी गोष्ट, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती असणार म्हणून ट्रान्सफर होतच नाही, त्यांना ट्रान्सफर करून आता दुसऱ्याकडे दुसरीकडे घेतलेले त्यांनी. बरं, हा मटका
अधिकाऱ्याचे नातेवाईक आहे.
हो, अल्ताफ सय्यद हे त्यांचे नातेवाईक लागतात म्हणून एजंट गिरी. पुण्यामध्ये तीन चारशे अडोतीस प्रकरण झाले लोनचे, त्यातले तीनशे अठ्ठ्याऐंशी फक्त बारामतीमध्ये झाले आणि हे यांच्यासाठी
चारशे
अडोतीस
पैकी तीनशे
अठ्ठ्याऐंशी हे फक्त बा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना भेटले लोन. त्यातले एकशे चौदा लोकांनी गेल्या तीन चार वर्षापासून एक देखील ई एम आय भरलेला नाहीये.
मुदत कर्ज अंतर्गत आहे का?
हा हो, यस, टर्म लोन.
मुदत कर्ज
बरं, आता तुम्ही म्हणाल हे मटका चालू आहे, यावरती एफ आय आर व्हायला पाहिजे होती. ही एफ आय आर कॉपी, या एफ आय आर मध्ये तुम्हाला जे सात बाऱ्यावरती लोन घेतलेले लोक आहेत त्या लोकांचे नाव भेटतील. एफ आय आर मध्ये कुठं मटका चालू होता याचा उल्लेख आहे, कोण कोण लोक पकडली गेली, कशानुसार पकडली गेली, किती रक्कम होती ह्याचा याच्यामध्ये उल्लेख आहे. आणि ज्या लोकांनी लोन घेतलं ना मौलाना आझादच्या त्याच दर्ग्याच्या याच्यावर घाण ठेवून त्या लोकांचे देखील नाव आहेत आणि कुठं मटका चालू होता त्याचा पण याच्यात उल्लेख आहे. आता आम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे की तुम्ही मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ लोन कुणाला देते? बरं, हे डॉक्युमेंट ज्यावेळेस आहे आम्हाला विचारायचं वक्फ बोर्डाला, तुम्ही काय झोपा करताय का? तुम्ही झोप, तुम्हाला माहित नाही अशा गोष्टी आहेत का? ज्या वेळेस एक गहाण होतं वक्फ बोर्डाची परमिशन लागते का नाही? ऍक्च्युली हे ओनर नाहीत, हे वहिवाटदार आहेत. लोन तर पहिली गोष्ट होत नाही. इनाम वर्ग देवस्थानाची तिथे उल्लेख आहे, देवस्थान सात बारावरती, तरी देखील गहाण ठेवण्यात आली. वक्फ बोर्डाने परवानगी कशी दिली? बरं नाही दिली ना परवानगी, बरं नाही दिली ना परवानगी, मग करा एफ आय आर यांच्यावरती. कुणावर एफ आय आर करणार? महामंडळावर करणार? प्रॉब्लेम काय माहित आहे का? ह्या लोकांचे नाव आहेत ना, मी तुम्हाला अजून एक लिस्ट देणार आहे. ह्या लोकांनी झिरो ई एम आय दिलं, झिरो म्हणजे काय? तुम्ही सगळं डिसाइडेड असतं की आपल्याला ई एम आय द्यायचं नाहीये, दादा बसलेले आहेत, फक्त लोन घ्यायचं. म्हणून पूर्ण तुम्हाला आता माहित असेल एक प्रश्न उद्भवतोय, हजारो लोकांच्या ह्याच्यावरती संपत्तीवरती तुम्ही बोजा चढवलाय, त्यांना पैसे भेटलेले नाहीत. का नाही भेटले? शासन म्हणतंय की आम्हाला केंद्रातून पैसे येत नाहीत. केंद्रातून पैसे प्रत्येक राष्ट्राला जात आहे, सत्ता तुमची भाजपाची आहे. भेटत याच्यासाठी नाहीये की महाराष्ट्रातील महामंडळाने गेल्या कित्येक वर्षापासून ऑडिट नाही केलं, त्या व्यतिरिक्त अशा पद्धतीने कर्ज वाटप केलं की जप्ती करू शकत नाही. आता मला सांगा, या लोकांनी झिरो एम आय दिलं, दर वक्फची जमीन जप्त करणार का तुम्ही? वक्फची जमीन जप्त करणार का? प्रश्न हाच आहे की मुस्लिम समाज असू दे किंवा इतर वंचित समाज असू दे, यांच्यासाठी शासन काही करत नाहीये. बरं, हे भ्रष्टाचार होत आहे हे सगळ्या गोष्टी शासनाला माहित आहेत, तक्रारी आम्ही केलेल्या आहेत, पण शासनाला पण माहित आहे की आपल्याला काही करायचं नाही. तुम्हाला कल्पना असेल, मागच्या वर्षी जे आहे ना परशुराम आर्थिक विकास महामंडळाची सुरुवात झाली ब्राह्मण समाजासाठी. ब्राह्मण समाजाने एक आंदोलन दाखवायचं, एक आंदोलन, एक धरणा दाखवायचं की ब्राह्मण समाजाने आम्हाला महामंडळ पाहिजे म्हणून केलं म्हणून. कुठं आंदोलन नाही, काही नाही. महामंडळ सुरू झालं, त्या महामंडळाला सहा I A S officer देण्यात आले.
त्या मंडळाला सहा I S officer देण्यात आले. आता मागच्या काही दिवसापूर्वीची गोष्ट आहे, एक मिनिट, महामंडळाच्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या जे अध्यक्ष आहेत त्यांना केंद्रीय सॉरी मंत्री दर्जाचा हे केलेलं आहे, त्यांनी जी आर काढलेला आहे की अध्यक्ष हा मंत्रिपदा म्हणजे मंत्रिपदाच्या लेवलचा असेल म्हणून राज्यमंत्री त्यांना दर्जा देण्यात आलाय. हे अल्पसंख्याक आयोगासंदर्भात म्हणजे मंडळासंदर्भात काय करताय तुम्ही? प्रॉब्लेम काय करू दे, आमच्या नशिबी नेहमीच जे आहे ना आमच्याशी खेळ करण्यात येतं. तुम्हाला माहीत असेल की भरणे यापूर्वी होते, आम्ही आरोप लावले भ्रष्टाचाराचे, भरणेनं काढलं, त्यानंतर कुणाला टाकलं तिथं? रबी मंत्री कोकाटे. मार्टी मार्टी सुरुवात केली, तुम्ही अनाऊन्स केलं, अरे फंड कुठं आहे? म्हणजे सत्ता जे आहे ना फक्त काही सिलेक्टेड लोकांच्यासाठी आहे असा आमचा आरोप आहे. मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. वक्फच्या संदर्भात हे फक्त आम्ही सॅम्पल दाखवलेलं आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये जे आहे ना आम्ही तुम्हाला असे अनेक प्रकरण महाराष्ट्रातील दाखवू ज्या ठिकाणी वक्फच्या जमिनी गहाण ठेवून या पॉलिटिकल पार्टीच्या राज्य कार्यकर्त्यांनी वगैरे लूट माजवलेली. ह्या सगळ्या गोष्टी
की मुसलमानांचे कोणतेही संस्था असो, त्यामध्ये असे भ्रष्टाचार करायचे, समोर आणायचे आणि त्याचं अनुदान बंद करून मुसलमानांना बाजूला करायचं. हे त्यांचा धंदा नेहमी चालू आहे आणि त्याला तुम्ही पुरेपूर तुम्ही पण त्या पद्धतीने मांडणी पण तसेच करताय. हे बंद व्हायला पाहिजे. महामंडळ टोटल, वक्फ बोर्ड टोटल सरकारच्या अधिपत्याखाली जायला पाहिजे, अशी तुमची इच्छा आहे का?
हे बघा, एक सांगतो तुम्हाला, आज जे आहे ना म्हणजे ही गोष्ट ज्यावेळेस आम्ही सुरुवातीला भ्रष्टाचाराचे प्रकरण समोर आणले त्यावेळेस याच महामंडळातील जे वरिष्ठ लोक बसलेले आहेत, मग ते एम डी असो चेअरमन असो दे, यांनी वाया वाया आम्हाला सांगितलं की कशाला करताय तुम्ही, हे महामंडळाचे पैसे बंद पडतील, महामंडळ बंद पडेल, नका ना करू तसं. आम्हाला हे म्हणायचं आहे म्हणजे हे आहे की तुम्ही चोरले, तुम्ही भ्रष्टाचार केला, घपळे केले, त्यावेळेस तुम्हाला अक्कल नव्हती की हे समोर आलं तर बंद पडेल म्हणून. आणि बंद पडण्याची भीक आम्हाला सरकार भीक देते का? आमच्या जे कुमकुवत आर्थिक आहे त्यांच्यासाठी तुम्ही त्यांचा हक्क लुटताय, ते लुटताना देखील जर नाही बोललं तर मग एवढे कशासाठी आम्ही मग झटपटा करायचा? हे जर भीती असेल ना की महामंडळ बंद करणार आहे, हे भीती घालून जर तुम्ही म्हणत असाल की भ्रष्टाचाराचे प्रकरण पुढे आणू नका, ही मनशा आणि हे आर्ग्युमेंट जे आहेत ना, जे सध्या भ्रष्ट बसलेले संचालक आणि चेअरमन आणि एम डी जे आहेत मगदुम यांचं हे आर्ग्युमेंट आहे.
साहेब, हे दोन वर्ष पाच वर्षापासून नाही चालू, तीस वर्षापासून चालू आहे. अर्धा अर्ध दीड लाखात अर्ध, त्याच्यात एजंट एजंट घुसले, वकील, इंजिनियर, डॉक्टर, तुम्हाला काय काय साहेब आणखीन एखादं नाव सांगितलं असतं, आता नाही सांगणार ते तुम्ही लक्षात असेल. असे लोक म्हणजे त्यांचे दहा दहा वीस वीस फायला दरवर्षी मंजूर. औरंगाबादचं उदाहरण घ्या, पण भाई तू दस फाईल ला, पाच तेरे पाच मेरे, असं चालू. त्याचे पुरावे देतो तुम्हाला लागलं Writing मध्ये.
Yes. अवश्य द्या.
सर, काय करणार आता तुम्ही बोला.
नाही, आम्ही याच्यामध्ये जे आहे ना, एकदम सरळ गोष्ट सांगतो तुम्हाला. आमचं सगळ्यात मोस्ट प्रिऑरिटी हे आहे की हजारो लोक आता टॉप प्रिऑरिटी आहे की ज्यांचं बोजा चढलेला आहे, प्रॉपर्टी अटकून पडलेली आहे, त्यांना ते पैसे भेटलं पाहिजे. त्यांचं कर्ज मंजूर आहे ते त्यांना भेटलं पाहिजे, ही आमची सगळ्यात पहिली प्रिऑरिटी आहे. दुसरी गोष्ट आहे, आम्ही सनदशीर मार्गाने ज्या ठिकाणी तक्रार करायला पाहिजे त्या ठिकाणी तक्रार केलेली आहे, एक वेळ दिलेली आहे, तुम्ही करा, नाहीतर मग शेवटी आमचा न्यायालयीन मार्ग आहे. पण त्या अगोदर तुम्हाला जे आहे ना, समाजामध्ये जाऊन जनसामान्यामध्ये तुम्ही जे काही भ्रष्टाचार केलेला आहे ना, त्या संदर्भात या सरकारला नागडं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.